नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiच्या साईची चावडी या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत करतो. साईच्या चावडीच्या पहिल्या भागाला आपण दिलेला प्रतिसाद आमच्यासाठी नक्कीच आमचा हुरूप वाढवणार आहे. केवळ राजकारण आणि राजकारण यात गुरफटलेल्या माध्यमांच्या विचार वर्तुळाला भेदत kokanshahi sindhudurgaच्या सामाजिक भवतालाचा वेध घेत साईच्या चावडीच्या माध्यमातून पंचवीस अपेक्षांच्या संकल्पाचा जनतेचा जाहीरनामा आज मांडतोय. आज आपण बोलणार आहोत वाघांच्या जिल्ह्याबद्दल. होय, महाराष्ट्राच्या राजकारणात तडफदार नेतृत्वामुळे sindhudurgaला नेहमीच वाघांचा जिल्हा असं म्हणण्यात येतं. पण आज आपण बोलणार आहोत खऱ्याखुऱ्या वाघांबद्दल. तिलारी आंबोली सारखी मनमोहक वनसंपदा आणि पर्यावरणाची प्रचंड ताकद असलेल्या या sindhudurg जिल्ह्यात आज घडीला आठ पट्टेदार वाघांची डरकाळी ऐकायला येते. सह्याद्रीचा नितांत सुंदर असलेला हा पट्टा म्हणजे पर्यटनाची एक जबरदस्त ताकद आहे. दोन हजार बावीसच्या व्याघ्र गणनेनुसार आज महाराष्ट्रात जवळपास चारशे सेहेचाळीस वाघ आहेत. sindhudurg जिल्ह्यात आठ पट्टेरी वाघांची नोंद झाली आहे. याचाच संदर्भ देत मुंबई उच्च न्यायालयानं आंबोली ते मांगेली या सह्याद्रीच्या पट्ट्यात व्याघ्र कॉरिडॉर जाहीर करण्याचे आदेश दिलेत. मात्र याबाबत आज घडीला राज्य आणि केंद्र पातळीवर अजून तत्परतेनं कारवाई करण्याची गरज आहे. हा जिल्हा गाई वासरांचा, अमर्यादित मच्छी संपदेचा आहे, तसाच तो रुबाबदार पट्टेदार वाघांचाही आहे. मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात आमदार निलेश राणे यांच्या माणगाव प्रश्नांमुळे जागृत झालेल्या वन खात्यालाही वाघ या प्रश्नावर आपली भूमिका वरिष्ठांपर्यंत मांडणं गरजेचं ठरलं. आम्ही kokanshahiच्या माध्यमातून वाघाच्या बाबतीत वन खात्याची भूमिका जिल्ह्यातील आमदार खासदार यांच्याकडे पाठपुरावा करून पोचवूच, पण स्थानिक आणि वाघ क्षेत्र यांच्या समन्वय राखत जिल्ह्याच्या वनसंपदेचा रुबाब राखणं आताच्या घडीला गरजेचं ठरलंय. sindhudurg जिल्हा हा गोवा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर आहे. राज्याच्या शेवटच्या टोकावरील आंबोलीपासून dodamarg तालुक्यातील मांगेली, भीमगड या सह्याद्रीच्या पट्ट्यात पट्टेरी वाघांचं प्रामुख्यानं वास्तव्य आहे. मात्र या पट्ट्यात मानवी हस्तक्षेप वाढत असून वाघांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालाय. यासाठी आंबोली ते मांगेली हा पट्टा व्याघ्र कॉरिडॉर म्हणून जाहीर करावा अशी काही संघटनांची मागणी आहे. अनेकांना यावर असं वाटलं की व्याघ्र कॉरिडॉर कशाला, पण वाघ आता तिथं स्थिरावले आहेत ही वास्तविकता समजून घेऊन वन विभागाची व्यापकता वाढल्यास त्याचा फायदा स्थानिक आणि शेतकऱ्यांना होईल, हा त्यातला प्रमुख मुद्दा आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं केंद्र व राज्य सरकारला व्याघ्र कॉरिडॉर जाहीर करण्यासाठी निर्देश दिलेत. केंद्र सरकारनं व्याघ्र कॉरिडॉर सीमांकन करेल असं सांगतानाच महाराष्ट्र सरकारचा अहवाल आल्यानंतर तसा निर्णय घेतला जाईल असं न्यायालयाला सांगितलंय. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून व्याघ्र कॉरिडॉर होण्यासाठी कोणत्याही हालचाली केल्या गेल्या नाहीत. आज शेतकऱ्यांना वाघांचं भय असताना तुम्ही वाघ हलवू शकत नाही, पण वन विभागाच्या व्यापकतेमुळे शेतकऱ्यांना मिळणारं संरक्षण हे जास्त गरजेचं ठरलंय. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट डेहराडून या संस्थेच्या अहवालानुसार राधानगरी, आंबोली, मांगेली, भीमगड या सह्याद्रीच्या पट्ट्यात एकवीस वाघ असल्याचं नमूद केलं होतं. ही संख्या जास्तच असू शकते आणि त्यावर वन विभागाकडून आता अपेक्षा वाढल्यात. फक्त माकड पकडणं आणि अजगर वनात सोडणं या पल्ल्याड सह्याद्रीच्या कुशीत रमलेल्या माझ्या या sindhudurg जिल्ह्यातील वनसंपदेसाठी तुम्ही काय करताय, हा एक साधा सरळ सवाल या चावडीवरून आम्ही आपल्याला विचारतोय. तुर्तास आजच्या भागात इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू पुढील भागात, अर्थात kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.